राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय आमची बऱ्यापैकी चर्चा चालू होती चर्चा पॉझिटिव्हच होती पण परन परंतु आज आम्हाला जे काही सांगण्यात आलं जे काही शेवटच्या श्रेणी तिकडनं मेसेजेस आहेत ते आमच्या पक्षवाढीसाठी घातक आहे असं शहर प्रमुख म्हणून हारघर शहर म्हणून मी कामोटा प्रमुख म्हणून सुनील गोवारी नवीन शहर प्रमुख म्हणून अतुल मोकल खांदा शहर प्रमुख आमचे माजी नगरसेवक थोरवे साहेब तसेच इतर आमचे विधानसभेचे पदाधिकारी यांनी आमच्या वरिष्ठांना कळवलं आहे आम्हाला तरी सध्या आमची चर्चा अशी झालेली आहे की युतीचं जी काही घोषणा असेल ती आज तुम्हाला एक दोन तास फायनल ऑफिशियल पक्षाकडनं होईलच पण आम्ही तरी आमच्या स्वबळाच्या तयारीवर आतापासून लागलेलो नाही म्हणजे वर्ण परत तुम्हाला आदेश येईल ना आता उद्या फॉर्म भरायची तारीख आहे तारीख आहे मला वेळ तरी मिळणार आहे का आमचे फॉर्म तयार आहेत आम्ही तेवढे व्यवस्थित शिस्तबद्ध पक्षाचे कार्यकर्ते आहोत त्यामुळे बऱ्यापैकी आम्ही सगळं काय आमची तयारी पहिल्यापासून हे सगळं संघटन करत असताना जिल्हाध्यक्षांचं असं म्हणणं आहे की हे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष म्हणून प्रोटोकॉल पाळत नाही याच्याकडे कसं वाटतं त्याच्याबद्दल तेच उत्तर देतील त्यांच्या प्रश्न दे जो उत्तर त्यांच्याकडेच आहे किंवा आमचे प्रमुख आणि उपजिल्हाप्रमुख यावर तुम्हाला का वाटलं जो सध्या निर्णय घेतला जातो तो घातक का वाटला त्याच्यामध्ये म्हणजे जे असतील त्या ठिकाणी आमची बऱ्याचशा शहरांमध्ये मागणी होती तिकडे ती मागणी पूर्ण होताना दिसत नाहीये आणि आमच्याकडे वेळ कमी आहे प्रत्येक शहरात जवळजवळ बारा नगरसेवकांचे चार चारचे बॅनर द्यायचे आहेत बारा बारा नगरसेवकांच्या आगेन्स आणि तिथे मातबदार प्रस्तावित आहेत त्यांच्या समोर द्यायचे आहेत तर त्याच्यासाठी आत्ता तरी आम्हाला तयारी करायची संधी द्या एवढी आम्ही विनंती केलेली आहे आणि बरीच आमचे मित्रमंडळी विविध पक्षामध्ये आहेत त्यांनी आमच्याशी खूप दिवस चर्चा चालू आहे चालू आहे जे वेटिंगवर हो आहेत आता त्या सगळ्या गोष्टी वाटाघाटी आमचे कार्यकर्ते कोणाकोणाची इच्छा आहे त्यांच्या फॉर्म रेडी आहे मालमत्ता कर सगळा आधी खारघाचा विषय तुम्हाला माहिती आहे खूप चिघळ होता ते भरून सगळं एनओसी रेडी असं सगळं आम्ही चाचपणी करून जवळजवळ आमची तयारी झालेली एवढंच सांगायला तुम्ही वरिष्ठांच्या आदेशावर थांबलेल्या आहात आता माझा शेवटचा प्रश्न असा आहे वरिष्ठ म्हणजे आएक सन्मान एक जर तर... तुम्हाला सांगितलं की या युतीमध्ये मित्रांवर लढायचं आहे आणि ज्या प्रभाग आठ मध्ये दोन सीट आहेत त्या जर कन्फर्म आहेत तुम्ही त्यांना सपोर्ट करणार का तुमची काय वेगळी भूमिका असणार आहे का प्रभाग आठचा तरी आमचा तरी इथं संबंध आहे त्या दोन सीटा जर आहेत जिल्हाध्यक्षांच्या अध्यक्ष आणि शहर अध्यक्षांच्या ज्या दोन सीटा भारतीय जनता पार्टीच्या फिक्स केलेल्या आहेत त्यांना मदत करणार निर्णय दिला, दिला की तिकडे युती आहे बाकी ठिकाणी मैत्रीपूर्ण जसा निर्णय देईल तसा आम्ही पक्षाच्या आदेशाप्रमाणे चालू ते चालले कांबोट्यामध्ये गणित चाललेलं आहे म्हणजे मी एवढ्या दिवस फक्त सांगत होतो युती कराल तर सर्व सन्मान्य तिकिट भेटली पाहिजे परंतु काही गोष्टी अशा बघण्यात आल्या आम्हाला आता कमीत कमी सात दिवस तरी अगोदर युती होते की नाही होते कलवायला पाहिजे होतं आहे परंतु हे लास्टच्या क्षणाला आज कलवत आहे का युती कमी शिटामध्ये आम्हाला ती मान्य नाही हे सर्व आमच्या पद्धतीकडे त्यांनी मान्य केली नाही फक्त वरिष्ठांची वाट बघत आहेत आणि कामोट्यामध्ये माझी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या आता स्वबलावरती किंवा आम्ही कुठल्या आघाडीसोबत जायचं आहे की नाही जायचं ते आमचे वरिष्ठ आम्हाला आता एक तासाच्या कलवतील आणि पूर्ण तयारी माझी पण झालेली आहे आणि आमच्यासोबत जे जे येणार आहेत त्यांची नावं पण तुम्हाला उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत समजते शेवटचा प्रश्न आहे म्हणजे जो मागाशी सुद्धा विचारला होता दोनच जण सीट मिळाल्या कुठेही मग त्यावेळेला काय तुमचा निर्णय असेल म्हणजे प्रभाग गदिकडे कळमबुली नाही तुम्हाला कामटळातून मिळू शकतील इथे खांदा दोन मिळू शकतील कुठेही मिळू शकतील पक्षाच्या आदेशानुसार आमचा पहिलाच ठरलेला होता युती करायची असेल तर सन्मानजनक शिक्षा दिली पाहिजे हे जर होत नसतील तर सर्व वरिष्ठांनी जर सांगितलं युती करायची तर व वरिष्ठांचा आदर मानून ते आम्हाला मान्य करावं लागेल